पावसाळा सुरू झाला का आपल्या सर्वांची पावले वळतात ती म्हणजे निसर्ग रम्य अशा सुंदर अशा परिसरात, ते म्हणजे लोणावळ्याजवळील भुशी डॅम येथे. होय, भुशी डॅम येथे वाहणारा निसर्गरम्य धबधबे आपल्या सर्वांचे मन मोहून टाकतात. पण अशा ठिकाणी गेल्यानंतर आपल्या सर्वांना काळजी घ्यायची असते, खबरदारी घ्यायची असते, ती म्हणजे पाण्याच्या प्रवाहाची. होय, आपण व्हिडिओमध्ये पाहतो एक कुटुंबीय वर्षाविहाराचा आनंद घेण्यासाठी आलं, पण त्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे पाण्याचा वेग वाढला आणि पाण्यात अडकून पडले आणि अक्षरशः पाण्यामध्ये वाहून जाण्याची त्यांच्यावरती वेळ आली. खरोखर म्हणजे मनाला चटका लावण्यासारखे हे दृश्य आहे. या दृश्यातना आमच्या न्यूज चॅनलतर्फे आपल्या सर्वांना विनंती आणि चेतावणी आहे की आपण फिरायला जाल, पाण्याचा अंदाज घ्या आणि शक्यतो या वाहणाऱ्या भरघोस वाहणाऱ्या पाण्यामध्ये, धबधब्यामध्ये शक्यतो जाऊ नका, कारण पाण्याचा आपल्याला अंदाज येत नाही आणि अशा प्रकारची दुर्घटना होऊ शकते. आपल्या सर्वांना चेतावणी आहे, काळजी घ्या.
युगप्रभात न्यूजमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भेटूयात उद्या ठळक घडामोडींसोबत. लेटेस्ट न्यूज अपडेटसाठी आमचं चॅनल युगप्रभात न्यूज आजच लाईक, सबस्क्राईब करा. तसेच बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा.